हे बघ <laughs>
हो हात बघा ते टाकते. थांबा कपडा टाकतो.
ती लय ही झाली, राग आलाय तिला, राग आलाय.
हिला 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 राग आला. हा, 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 पकडा.
आम्ही आयडिया केली. <laughs> मस्त असे बनलेत बघा
बस बस बस.
पेंदे, गावाकडच्या किरव्या. खरं तर यांची चव वेगळीच, मस्त भारी लागते.
चांगलं हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुंबईला आहे घरी आणि कालच मम्मी पप्पा आलेत आणि त्यांनी आणलेत khekde. तर आज आपल्याकडे स्पेशल अशी रेसिपी असणार आहे खेकड्यांची आणि आता मोडायला येते, तर तुम्हाला ते khekde दाखवतो. शॉर्ट व्हिडिओ आपण टाकलेला आहे इंस्टाग्रामवर, आता व्हिडिओ यूट्यूबवर पण टाकणार आहे. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा khekde आणलेत, काल आम्ही ह्याच्यामध्ये टाकून ठेवले. हे बघा आतमध्ये दिसतंय, हे बघा कसे मस्तपैकी बसलेत आतमध्ये, एकदम शांत.
मडक्यात गवत टाकून.
गवत टाकलेलं आहे ना, बसलेत व्यवस्थित सगळे. बघा किती आहेत, मोठे मोठे आहेत आणि चावले नाही तसं एकमेकांना ना.
नाही कसे बसले बघ.
लास्ट टाइम हा एकदम लास्ट टाइम आणले होते ना, तर पाण्यात ठेवले होते तर सगळे मेले होते. हे बघा गवतात, म्हणून यावर्षी आम्ही आता गवतात ठेवलेले आहेत.
गावात आणलेलं गाव
हा गावच्या काळे काळे khekde गावचे. काढा एक एक पप्पा. आता आम्ही हे कशाने कसं आणलेलं आहे, ह्याच्याने हे करून ना, हा कपड्यातून बांधून आणलेले आहेत.
बांधून आणले कपड्यातून गवत टाकून.
तर कपड्यात हा गवत टाकून ते बांधून व्यवस्थित आणले ना तर व्यवस्थित राहतात. असं
धराय देव काय नाही, हा कपडा घ्या.
चिमटा वगैरे देस. हां बघा लगेच बाहेर येतील सर्व. हे बघा आता आम्ही बालडीत काढतोय तसं. एक ताट घे, तसे येणार नाहीत वाटतं, उजेड आहे ना बाहेर.
बाप्पा तो
आता कसं ते छोटं आहे ना, त्याच्यामुळे हात घालायला चावतील, कोण पण चावल म्हणून.
चिमटा नाही ना दाखवायचा.
चिमट्या तो नाही बरोबर आहे.
चिमटा वेगळे आहेत. एक आहे बघ, ह्याच्यात आपल्याला काढायचे आहेत, चिमट्याने काढायला लागतील आता. किती आहेत टोटल?
साय.
सहा.
6 आहेत. ते पण मोठ्या आहेत, नदीच्या भेटल्या. आणि वाहवलं पण ना गडद, गडद वाहवलं, बांधून ठेवली नव्हतं हे गडद.
एक वावलं गर्द. पाणी मोठं आलं ना.
हा पाणी मोठं आलं आता, पाऊस जास्त झाला लागतंय गावात, निघत नाही.
हा कपडा टाका.
कपड्या टाकून हाताने पकडायला लागेल.
त्यांना माहिती आहे हा कपडा आहे म्हणून ते कपड्याला नाही पकडले. माणसाचा हात भेटला ना बरोबर पकडेल ते, पकडेल ते.
हा मम्मीला द्यायचा, मम्मी पकडते चांगलं, तुम्हाला भीती वाटते.
थांबा.
मम्मीला द्यायचा, मम्मी पकडते.
हे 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 टाका.
थांब.
ते जरा पकडायला हे होते.
बघ, पकडत होतो.
नाही. ते बघ कसं चावायला बघ, कपडा पकडून.
ते काय गरी खेळतेस काय? ही बघा, ही बसली आहे, टाका हात.
कुठं आहे?
ही काय बसली आहे?
नाही तर गवाट काढा ना.
हा
चावल.
पसरला डांग.
मग ते कपडे ह्यान टाका.
तर आम्ही मोठी बालडी घेतली आहे कारण ते येत नाहीत, त्याच्यात पलटी करायची आता. गवत काढ. हा गवत काढा, स्वतः बसला.
हा तेव्हाच येत नाही.
हा हे बघ, गवत बाजूला काढा.
हे बघ, गवत बाजूला काढ. चावल.
हा तेवढ्या बाजूला ठेवा गवत. थांब, हे बघ चालतायत आतमध्ये.
ये ये.
येत आहेत पडतायत बघ कशा. हात काढा बाजूला.
हात कशा टाकता?
मरेल.
टाक उलटी कर. हा हाय अजून.
हाय ये.
हा झाली.
चांगले राहिल्या नाही.
बघ अजून.
नाही राहिले चांगले, एक पण मेली नाही वाटत.
असं पाणी नाही पाहिजे यांना टाकायला, इकडच्या पाण्यात फरक आहे.
एक आंगडा मोडला नाही कोणाचा तरी.
ते पहिलेच नाही.
ते पहिलेच मोडलेली.
नाही आंगडा मोडून आता कोणाचा तरी पडलाय त्याच्यात.
हा हिचा हिचा
हा
हा इथं आता
हिचा पहिल्यापासून आहे मेलेला पडलेला.
हा तर एवढ्या खेकडे आणलेत, मोठ्या मोठ्या नदीच्या आहेत हा आमच्या.
हो कसं
काय काय याच्याहून मोठ्या असतात.
ह्याच्यान मोठ्या गावात, ह्याच्यान मोठे असतात.
आता गावी गेलो तर तेव्हा मस्त मोठ्या भेटल्या होत्या त्या ह्याच्यापेक्षा.
दोन हात काय करता?
गडद्यात नाही मोठी भेटली होती एक,
थांबा,
मागे करणारच.
माग धरा.
ती घाबरते बघ बाजूची किती.
हो ते तिथं धरा, ते बाहेर जायला
मनूला अशी द्यायला पाहिजे पकडून.
म्हणून आमचे घाबरत, पण मोठं घाबरत.
मला नाही माहिती म्हणजे काय, तिला अजून तिला अनुभव नाही.
अनुभव नाही आहे काय आहे.
ह्या बघ, ह्या बघ कशा ढेंगा पसरते
ही बघ, हे बघ कशी पळाली.
चांगले. मग बघ.
ह्या आता कसे.
ही लस आहे ना, ती फक्त घ्यायची असते.
हा हा
हे बघ लगेच चावायला बघतायत.
ते मागं फिरतात आंगडे.
हे कसे खेकडे आपल्याला ढोपरा बिपरांना चांगले असतात ना, ढोपरा वाचतात वगैरे, त्याच्यासाठी औषधी असतात, खायचे असतात.
हे घ्या धरायला.
आता ह्याच्यातनं तरी कसं काढणार बघ, कसे लपून सगळ्यांनी डांगे वर केलेत.
हा डांग वर केली ते रुमाल धरा.
पकडली ना एका डांग्यावाली, एका डांग्यावाली.
एकच आंगड आहे तिला.
6 आहेत, ते होतील आपल्याला दुपारला आणि संध्याकाळला.
हा, दोन टायमाला होय.
हे बारीक एक भेटले वाटतं.
ही बारीक आहे.
आणि पण ह्या दोन बघ, ती पिवळी कशी काय एवढी?
बघ कशी करते बघ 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 बघ.
जुनी जुनी जाणती,
त्याच्या ह्याच्यामध्ये भेंडी टाकली ना तरी पण का चावल मग.
असे करतात आंगडे.
ही बघ, ही बघ.
आता गणपतीला जाऊ ना, ते भरपूर भरपूर.
हे बघ,
चाव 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 दे, चाव दे, चाव दे.
ही बघ केवढी. ही बघ, ही बघ, सब पण मारते जसं काही जनावरच आहे.
हे बघ. मग जनावर ठेवतील काय?
हे बघ,
हो, हात बघा ती टाकते.
ही बघ. <laughs>
त्या बघ कपडा टाकतो.
ती लय ही झाली हा, राग आलाय तिला, राग आलाय.
हिला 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 राग आला. पकडा.
आम्ही आयडिया केली. <laughs>
<laughs> हिला
सगळं अंगावर उडतंय लस. तिला लय राग आला होता.
हिला लय राग आला होता. हिला काय झालंय? ही नाही पकडली.
ती नाही एवढी. पण ही पिवळी बघ ना, कलर वेगळा आहे तिचा,
जुनी जुनी ती.
पण लय वाढले नाही,
चाव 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 चाव.
जुनाड आहे.
ती पकडेल तिकडे तुम्हाला.
नाही झालं आता, ही शेवट राहिली.
इकडचा पकड.
ही पण जरा ही झाली.
अरे पकड पकड. हात घालून काढतात ते कशा काढतात?
ही
त्या गपकन बसले आता.
ही नाही पकडत आहे बघ.
कधी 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 असे डांगे करून राहतात ना, मग ह्याच्या डांग्यामध्ये झाडाचा पाला वगैरे टाकायचा, मग तो पकडतात आणि मग त्याच्यात वरनं असे मग हात टाकून हे करायचा.
पकडते. हा
अच्छा, जेव्हा उकरणीच्या जाताव तिकडं,
उकरणी क्रिया
मग हे असं टाका ना वरती, असं टाका. हे पकडा. आता तिला काय दिसतंय?
इकडं आंगडा एक, तिकडं आंगडा आहे.
ते दिसत नाही आहे तिला.
खालनं मागचे आंगडे पकडा.
हा, इकडं आंगडा आहे.
धरा आता दुसरीकडनं.
कपड्यात डोळ्यावर टाकल्यावर नाही दिसत वाटतं.
कसं दिसणार.
मग तिला अंदाजच गावत नसेल की काय करतायत मला.
हा तेच.
ही शेवटची किरवी. आज मस्तपैकी रस्सा खायला भेटणार. इकडे त्याचे आंगडे, आंगडे गावाला असताना खाल्ले होते, मोठ्या मोठ्या आंगडे खाल्ले होते, मस्त लागले होते.
आता आगोटी घ्या तेव्हा ना, तेव्हा पण गावल्या होत्या.
हा. मग आता ह्याचा काय करणार, रस्सा करणार आहे की
आता वाटायच्या, रस्सा करायचा चांगला झणझणीत.
एकच करणार आहेस की वेगवेगळं करणार आहे?
पेंद्याचे यंदा अलग करायचा सुका.
करी पण करणार आहेस ना?
हा.
हां, सुका पण कर, बदबदीत कर पण मस्तपैकी, ते चांगलं लागतं.
हो.
एकदम सुकंवालं करते तसं नको करू, बदबदीतवालं कर मस्तपैकी.
नाही नाही.
गावच्या हिरव्या.
आज बुधवार पण आहे म्हणून म्हटलं करूया.
हा, वार बघून आली.
हो, म्हटलं मग दुसरे दिवस असला की पटकन करायला भेटत रसा.
हा, ते लास्ट टाइम आणलेले होते ना, ते पण असेच ठेवायला पाहिजे होते.
हो, पण एवढं लक्षात नाही.
ते ड्रमात आम्ही ठेवलेलं पाणी होतं आणि हा किरव्या पण ह्याच्याहून मोठ्या होत्या गेल्या वर्षी आणलेलं होतं.
किरव्या पण मोठ्या मोठ्या होत्या गेल्या वर्षी. हा,
आणि ते आहे ना पाणी इकडचं कसं औषधवालं असतं ना, हा, त्याच्यामुळे ते मेल्या सकाळला.
पावडर बिवडर टाकलेलं असतं ना ते असं
पण चांगल्या होत्या, पण सकाळपर्यंत राहिल्या नाही. ह्या कशा जिवंत राहिल्या.
मटक्यात ठेवलेले.
मटक्यात ठेवलेल्या मस्तपैकी मातीच्या.
गवत पण होतं ना त्याच्यात.
ह्याचा आपल्याला रसा बनवायचा आहे ना.
रस्सा करायचा.
आताच आंगडे त्याचे चेचून आणि त्याचे पाणी काढणार, परत एकदा वाटणार ना.
परत वाटायचं. हे जाडे जाड आहेत ना हे काय.
खलबत्त्यामध्ये, आमचा गावठी खलबत्ता याच्यामध्ये वाटणार. इकडे आंगडे ठेवलेले आहेत आणि वरती पेंद आहेत. हा रसा पियाला. अजून वाटायला लागतील त्याच्यात आहेत.
हम्म.
ते पण आंगडे घेता वा. हे आंगडे ह्याच्यात टाकूया ना, सुक्यात टाकूया, ते खायला होतील.
सुक्यात सुक्या पेंदेत टाकूया.
दाखवतो.
हा, हे आंगडे, एवढे आंगडे आहेत.
हम्म. त्याचा परत देते.
हा असा रस निघतो. ते ह्याला फोडणी द्यायची ना लसणीची, आणि
त्याला फोडणी द्यायची. हा, मसाला बिसाला घालून कोण
हे असं चेचायचं, मग त्याचा रस निघतो. मिक्सर लावल्यावर कसं कटिंग होतं फक्त, त्याच्याने पण होत असेल ना.
मिक्सरला काय
हम्म.
होतं, पण जाडे आंगडे जास्त तर हे होत, वाटत नाही.
नाही तर कधी कधी मिक्सरला लावलं पण होतं कधी कधी. आपल्याकडं आता फोडणीची तयारी चालू आहे. पहिलं काय आपल्याला हा रस्सा बनवायचा आहे ना, कालवण,
हा, रसा बनव. रसा हिरव्याचा.
हिरव्याचा रस्सा आणि लसणीची फोडणी द्यायचं चालू आहे. कारण आधी रस्सा बनवल्यानंतर मग याचं काय हे बनवा, दुसरं घट्ट असं करी बनवणार. आणि हा पियाचा आहे आपल्याला मस्तपैकी. हा गोडा मसाला आता मम्मीचा फेवरेट आहे, स्पेशल. तो पण भाजावा लागतो ना.
हा,
ह्याच्यात चटणी मीठ टाकायचं आता. काय टाकणार?
हळद, चटणी.
अच्छा, बस एवढं बस झालं. आपल्याला टोप भरून करायचं ना हे, त्यानुसार झणझणीत झालं पाहिजे.
हा. याचा मसाला टाकायचा.
हा मसाल्याचा वास मस्त येतो. आता कोणता मसाला टाकते?
चिकन मसाला.
अच्छा, चिकन मसाला. इकडे आपल्या हळद मीठ घेतलेलं आहे. हा चिकन मसाला ह्याच्या आतमध्ये थोडं चवीसाठी.
मस्त वास येतो, सुगंध.
हां, आता भाजला ना मसाला. आता काय टाकायचं? हा रस्सा.
रस्सा टाकायचा.
आणि हे पण हे ढवळत राहायला लागतं ना,
सारखं ढवळत राहायला लागतं, नाही तर ते फुटतं.
त्याला काय म्हणतात?
नाही चोयट्या पानावर पाणी एकीकडे आणि त्याचा रस ह्याचा होतो वेगळा वेगळा.
चोयट्या पानाचा. हां हां, तसं होतं. मग ते ढवळत राहायला लागतं. मग ते आता कोणा पप्पांना सांगायचं, पप्पांना सांगूया.
तर मेलून येतं मग ढवळत राहा. हां, त्यांना सांगूया ढवळा.
गावाला कसं चुलीकडे असल्या अहो ढाकलं ढवळत राहते.
चुलीकडे असले ढवळीत राहतात.
मी जाता कपडे धुवायला.
हं.
कुठं पुढच्या पर्यावर की
मागच्या पर्याय.
मागच्या पर्यावर? आता हे झालं ना की अजून टाक थोडंसं पाहिजे तर. मीठ टाकलंस? मीठ आता टाकायचं ना.
मीठ टाकायचं.
आता त्याच्यानंतर हे साईडला ठेवायचं आणि हे आपल्याला पुढे हे मेन आहे.
म्हणजे टाकायचं.
बदबदीत मस्तपैकी करी करायची आपल्याला. मांदं विंद याच्यातच ना एकदम भारी टेस्ट लागणार याची. हे मीठ
चवीनुसार मीठ.
इकडे लावल्यात गावावरनं आणलेल्या तुळशी. एकच सांगितली होती पण आईने बघा किती आणून ठेवले. भरपूर होते गावाला, भरपूर आहेत अंगण्यात, तर त्याच्यातले आणले. कारण आम्ही एक महिना आता जवळपास गावी होतो ना, तर ती मेली होती, जुनी होती ती. तर ह्या आता परत आणल्यात गावावरनं. हे बघा आता ह्या जगतील, मोठ्या होतील. कड आला ना, आता हे बाजूला ठेवूया ना.
हां, आता बाजूला ठेवूया असं.
हा पियाला रसा मस्त गरम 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 झणझणीत. आता हे बनवायचं आपल्याला.
कमी कर.
आंगडे मला आवडला आंगडा, एवढा मोठे मोठे, ह्याच्यापेक्षा मोठे गावाला खाल्ले होते आंगडे. आता गेलो होतो तेव्हा मोठी गिरवी भेटली होती आपल्याला. हे बनवायचं आहे खेकडे
ह्याच्या खेकड्याचे पेंदे.
पेंद बनवायचे. कढीपत्ता उडतो, आपण लांबच राहूया. आणि हे मसाल्याचं आहे ना, मसाल्याचं पाणी शेवटीला पाट्यावर आणि मिक्सरमध्ये सेम मसाल्याचं पाणी राहतं.
हा, मसाल्याचं पाणी.
पहिलं पाट्यावर बनवायची आई. हा, तेल जाम गरम झाले.
हं.
हे पेंडे आपल्याला बनवायचे.
हा गोडा मसाला आहे ना, ह्याच्यात पण टाकणार आहे ना.
गोडा मसाला, ते गोडा मसालाच लागतो.
हे बघ कसं लाल लाल झाले मस्तपैकी. रस्सा पियाला या सर्वांनी, जाम आवडतो मला रस्सा. हा मसाला त्यालाच भाजून घ्यायचा.
त्याला पण भाजतो पण चांगला वास पण येतो असा भाजला की.
वास पण एकदम सुगंध एवढाचा सुटलाय ना भारी.
मग
तर मसाला भाजला की सुगंध लय भारी सुटतो. त्याच्यातून हा चिकन मसाला बघा.
काय झालं?
हे मसाल्याचं पाणी टाकलं, पेंदे टाकले. आता हे थोडं जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं ना.
हम्म. शिजायला पाहिजे ना.
पेंदे मोठे मोठे आहेत, मोठ्या गिरवीचे मोठे पेंदे.
हम्म.
ह्याच्यात थोडं पाणी टाकायला लागेल ना आता.
टाकायला लागेल थोडं.
मस्त असे बनलेत बघा
भदभदीत रसा.
पेंदे, गावाकडच्या किरव्या. खरं तर यांची चव वेगळीच, मस्त भारी लागते गावच्या.
गावचे आहे ना खेकड्यांचे मस्त.
आता काय टाकायचं, पाणी टाकायला लागेल ना. पाणी आणि मीठ.
पाणी आणि मीठ.
हां, पाणी आणि मीठ टाकायला लागेल. बघा डांगे विंगे कसे दिसत आहेत, एकदम भारी. तसे गडद्याला तसे भारी भेटल्या एवढ्या मोठ्या मोठ्या.
हो.
आपल्या नदीला तशा आता गरीला गेलं ना तर एवढ्या नाही भेटत गरीला वगैरे.
घरीला आता गणपती
अण्णा जातात ना, पण गरीला एवढ्या मोठ्या नाही भेटत, बारीक बारीकच भेटतात
भेटतात का?
ना बाप्पा. गरीला एवढ्या नाही ना भेटत, अशा बारीकच भेटतात. आणि शेरणी पाहिजे त्याला, शेरणीच्या मुदात भेटतात, भेटले तर.
ढोवात ना असतात.
हा, हे कसं आपण गडद लावतो ना नदी किनारे असं ढोवात तर भेटते. हे मोठ्या पाण्यात गडद जातं, पण गरी कशी आपण कमी पाण्यात ठेवतो अशी साईडला ठासणं बघून. पण तिकडं कोंडा बिंडाकडे मोठे भेटतात ना.
हो, कोंडाकडे जा तुम्ही आता जाल ना.
आता गणपतीच्या तेव्हा जाईल तेव्हा बघू, तेव्हा व्हिडिओ काढू गरीच्या किरव्या.
हा. हो जा.
2 वर्षापूर्वी गेलेलो होतो पप्पानी आम्ही ना. हाय आपल्याकडे व्हिडिओ अजून.
मासे बिसे आणा.
मासे तिकडे भेटतात काय, त्याला काढून यायला लागतील.
काढूला भेटतात. हे बघा आता झालंय पूर्ण फोडणी वगैरे देऊन. आता एक कड आला ना की मस्तपैकी होईल. आणि तोपर्यंत आपण हा गरमागरम रस्सा पिऊया.
तोपर्यंत रसा पिया तोपर्यंत.
चला हा मसाला त्याला भाजून घ्यायचा.
त्याला पण भाजतो पण चांगला वास पण येतो. असा भाजला की.
वास पण एकदम सुगंध एवढाचा सुटलाय ना भारी.
मग
तर मसाला भाजला की सुगंध लय भारी सुटतो. त्याच्यातून हा चिकन मसाला बघा.
काय झालं?
हे मसाल्याचं पाणी टाकलं, पेंदे टाकले. आता हे थोडं जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं ना.
हम्म. शिजायला पाहिजे ना.
पेंदे मोठे मोठे आहेत, मोठ्या गिरवीचे मोठे पेंदे.
हम्म.
म्हणजे थोडं पाणी टाकायला लागेल ना आता.
टाकायला लागेल थोडं.
मस्त असे बनलेत बघा
बदबदीत रसा.
पेंदे गावाकडच्या किरव्या. खरं तर यांची चव वेगळीच, मस्त भारी लागते गावच्या.
गावचे आहे ना खेकड्यांचे मस्त.
आता काय टाकायचं, पाणी टाकायला लागेल ना. पाणी आणि मीठ.
पाणी आणि मीठ.
हां, पाणी आणि मीठ टाकायला लागेल. बरं, डांगे विंगे कसे दिसत आहेत, एकदम भारी. तसे गडद्याला तसे भारी भेटल्या एवढ्या मोठ्या मोठ्या.
हो.
आपल्या नदीला तशा आता गरीला गेलं ना तर एवढ्या नाही भेटत गरीला वगैरे.
घरीला आता गणपती.
अण्णा जातात ना, पण गरीला एवढ्या मोठ्या नाही भेटत, बारीक बारीकच भेटतात
भेटतात का?
ना बाप्पा. गरीला एवढ्या नाही ना भेटत, अशा बारीकच भेटतात. आणि शेरणी पाहिजे त्याला, शेरणीच्या मुदात भेटतात, भेटले तर.
ढोवात ना असतात.
हा, हे कसं आपण गडद लावतो ना नदी किनारे असं ढोवात तर भेटते. हे मोठ्या पाण्यात गडद जातं, पण गरी कशी आपण कमी पाण्यात ठेवतो अशी साईडला ठासणं बघून. पण तिकडं कोंडा बिंडाकडे मोठे भेटतात ना.
हो, कोंडाकडे जा तुम्ही आता जाल ना.
आता गणपतीच्या तेव्हा जाल तेव्हा बघू, तेव्हा व्हिडिओ काढू गरीच्या किरव्या.
हा. हो जा.
2 वर्षापूर्वी गेलेलो होतो पप्पानी आम्ही ना. हाय आपल्याकडे व्हिडिओ अजून.
मासे बिसे आणा.
मासे तिकडे भेटतात काय, त्याला काढून यायला लागतील.
काढूला भेटतात. हे बघा आता झालंय पूर्ण फोडणी वगैरे देऊन. आता एक कड आला ना की मस्तपैकी होईल. आणि तोपर्यंत आपण हा गरमागरम रस्सा पिऊया.
तोपर्यंत रसा पिया तोपर्यंत.
चला पिया पप्पा, बघा सांगा कसं झालंय. पप्पांना लय आवडतो. खुश. पप्पांना फक्त रस्साच आवडतो ना,
हा.
पेंदे कमी आवडतो खायला, पण रस्सा भारी आवडतो जाम.
चांगला दिसला.
आणि 2-3दा दिला तरी खातील, पितील. आपण पण पिऊन बघूया. इकडे आपल्याला पण भेटलाय रस्सा, मस्त होतं, एकदम भारी झालंय. गरम गरम आहे त्याच्यामुळं तर्री बघा कशी दिसती. आता पिऊन बघूया मस्त रस्सा. हा एकदम भारी झालाय khekdyacha rasa. हेच तर मेन असतं कोकणातल्या khekdyacha rasa. एकदम तर्री वगैरे एकदम मस्त आहे. चला या रस्सा पियाला. नंतर पेंदा वगैरे दाखवतो तुम्हाला कसं झालाय. एकदम खुश. तर मित्रांनो हे बघा आपले आंगडे शिजलेले आहेत, एकदम भारी मस्त दिसत आहेत ना. आणि गरम गरम आहे का हा पेंदा आंगडे आज खायचे, आंगडे आणि पेंदा. चव बघूया कशी झाली. हे पण भारी आहे ना, त्या ह्याच्यावरच आहे ना. हा रसा मग अशी पियालेला तो रसा.
आता
चला बाबा रसा खाल्ला.
हम्म.
आणि हे पण बघितलं ना कसं आहे चव,
चांगला झाला.
छान.
चांगले झाले ना. तू आहे ना मम्मी अजून घेतले?
मी नाही अजून घेते.
हा घेते. बघा इकडे मस्त. चला खाऊन बघूया आपण कसं झालंय ते. एकदम जबरदस्त झालंय, भारी. या जेवायला या. चपातीसोबत तर अजूनच भारी लागते. त्याच्या मांदे टाकलं ना त्याच्यामुळे अजून चांगलं झाले मांद्यामुळं.
मग
चला
मांदा असलं की चांगला रुच लागतो.
या, मी जेवून येतो आता. इथेच आपण व्हिडिओ संपूया, कारण आंगडे बिंगडे खायचे आहेत. एवढा मोठा आंगडा आहे, असा दिसतोय बघा, माझ्या एका बोटापेक्षा मोठा आहे आंगडा. चला तर मित्रांनो, चला आंगड्या बिंगड्या खायला या.
चांगलं दिसत.
हा व्हिडिओ इथंच संपवतो. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तो पण tata, bye bye, take care, काळजी घ्या.